नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. मान्सूनने आज कालच्याच भागात मुक्काम केला. मान्सून काल मुंबई, पुणे आणि सोलापूर भागात पोहोचला होता. आजही मान्सून त्याच भागात होता. मान्सून कर्नाटकमध्ये बंगळुरूपर्यंत, तेलंगणात मेहबूबनगर आणि आंध्र प्रदेशात कावलीपर्यंत पोहोचला आहे. ईशान्य भारतातही मान्सून कालच्याच भागात होता. मान्सूनची सीमा आज महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, सोलापूर तर कर्नाटकमध्ये कलबुर्गी तसेच तेलंगणातील मेहबूबनगर आणि आंध्र प्रदेशातील कावली भागात कायम होती. मान्सूनने आज कालच्याच भागात मुक्काम केला असला तरी मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून महाराष्ट्राच्या आणखी काही भागात प्रगती करेल. मान्सून कर्नाटकचा उरलेला भागही व्यापेल. तसेच तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या आणखी काही भागात प्रगती करेल. बंगालच्या उपसागरचा उरलेला भाग, ईशान्य भारतातील राज्यांचा उरलेला भाग, हिमालयाकडील पश्चिम बंगालचा आणि सिक्कीमच्या काही भागात पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून पोहोचेल असा अंदाज हवामान विभागाने दिला. राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यातही आज आणि उद्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे. आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, घाटमाथ आणि कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी अति जोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला. तसेच रायगड, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला होता. उद्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात जोरदार ते अति जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आला. मध्य महाराष्ट्रातही पुढील पाच दिवस काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर कोकणातही पावसाची भयंकर शक्यता आहे. दोन दिवसानंतर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा.